तर मित्रांनो, फायनली ना आज आपल्या घराचं काम परत चालू झालेलं आहे. कारण की गोष्ट कशी होती माहिती आहे का, मिस्त्रीच नव्हते, मग मिस्त्री दुसरं बोलवलं. म्हणजे मिस्त्री होतं पण त्यांनी दुसरीकडे काम धरलं ना, त्याच्यामुळे आता ते कधी येतील आणि कधी माहीत नाही. तर आपल्याला कसं ल- जरा लवकर घर बांधायचं आहे, त्याच्यामुळे बघा माल पण कालवायला घेतला आहे तिकडं. काय माल कालवायला ये गपचूप इथं. तर गाईज, स्पेशल आम्ही हे बघा अशी काळी काळी माणसं खंबाळीवरून आणलेली आहेत डायरेक्ट माल कालवायला. हे बघा काहीच काम चालू झालेलं आहे फायनली. गाडी पण सकाळी आम्ही मस्त पाईप आता इथे आहे ना, हे बघा पाणी आम्ही हौद बनवलाय. आ आ हो ठीक आहे गाईज, चला निशांत पण आज घरी थांबवतो आणि आम्ही आता जातो दुकानावर. आता वाजलेले आहेत काहीतरी, किती वाजले काय माहीत नाही, दहा तरी वाजले असतील. दहा वाजून गेलं आणि आम्ही अजून दुकानावर पण जायला नाही. ऐसा है अभी क्या करें, घर का काम चल रहा है. तो आज रविवार आहे ना, आज गर्दी पण खूप असणार आहे. ती पहा इकडे ब्लॉगर सांगते मला. काय काय तिकडं करा गपचूप. तर मित्रांनो चला आता निघू दुकानावर. हां फायनली गाईज बघा अशा प्रकारे काम चालू झालं आहे आता इकडचा, बाकीचा इकडचा प्लास्टर. ये देखो हमारी प्रीती, मेरे छोटे भाई की बायकोस. तर चला आता अरुणाची जरा मजा घेऊ. एकदम ना हायफाय काम करते ना ही पोरगी, हो काय वाटेल नव्हता आपला लफडा होता तसं वाटेल का तू कधीच काम नाही करणार, पण आता करतेस. कशा पाहते? हा काय कोणाचा माल?
जाऊन दे ना, ते माल संपला तिकडे माल. लमा लमा.
लमाल घेऊन जा ना मला तुझ्या हरे माझे साजना. याच्यावर रील्स बनवू, थांब रील्स बनवू. हा तू डबल हॅक घेणे काय, आम्ही रील्स बनवू. हा कोणाला जर पाहिजे असेल तर SACHIN BHOVAR टाका इंस्टाग्रामवर, येऊन जाल. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आता आपण चाललेलो आहे. ते बघा गाडी चालवायला शैलेश भाई आहे आणि मी मागं बसलोय. हा काय छान हवा येते. चला गाडी जरा खालू घ्या हो काय. सुकून है भाई लोग. प्यार माही तुवर पर हाय, पण माही तुझा ध्यान दुसऱ्या पोरींवर जाय. माझा प्यार माही तुवर पर हाय, पण माही तुझा ध्यान दुसऱ्या पोरींवर जाय. जाय हाय. एकच तोंडी दुसरं गाईज. आता असा झालाय ना, अख्ख्या मोखाडे माझी फॅन पब्लिक झालंय. अख्ख्या मोखाडे तालुक्यात म्हणजे असं नाही सांगत फॅन पब्लिक नाही सांगत, पण सगळे ओळखायला लागले का मी व्हिडिओ बनवतो असं. तर आता ना मला अजिबात कधीच लाजत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, अजिबात आता मी लाजतच नाही. आता सगळ्यांना माहित आहे का हा व्हिडिओ बनवतो, मग सपोर्ट पण सगळे करतात. काय नाही, thank you so much. तर चला आता निघूया. आता कुठं माहित ना आपल्याला दुकानावर जायचं आहे का नाही. पोरींना यार खरं करतो मी तुझ्यावर प्यार.
टडन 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 टडन. माझा प्यार दर्शू तू वर फराय. आ ठीक आहे गाईज, चलो. तर बघू शकता गाईज, जसे की आज पण मी जव्हारला चिकन आणण्यासाठी गेलेलो. कारण काय तुम्हाला सांगतो आता. बघा पहिलं चिकन इकडे पण बांधलं आहे, बाकीचं हे बघा हे इकडे अशा प्रकारे आहे. तर कारण काय आहे ना की म्हणजे भरपूर जण ना रिटर्न जात होते फि फिरून, तर मला पण म्हणजे दोन तीन दिवस गेले, तर मला बरा नाही वाटला. तर मित्रांनो आता तर आपण हे बघू शकता कशा प्रकारे आपण आता चिकनची सोय जास्त केलेली आहे. त्याच्यासाठी मी जव्हारला गेलेलो, असं बघू शकता. आणि हा आहे जव्हारचा रोड इकडं गाईज. अशा प्रकारे आता मी इथं वरती थांबलोय. स्पेशल मला म्हणजे व्हिडिओज काढायचा होता त्याच्यासाठी थांबलोय. तर गाडी पण माझी नाही, गाडी पण मी दुसऱ्याची घेऊन गेलेलो. तर कसं बाईकवर दोन माणसं लागतात ना, याच्यावर एक माणूस घेऊन येतो. तर आता एकटा घेऊन आलेलो आहे. जसे की आता मी आता इथून निघणार आणि लगेच आपण जाणारच आहेत दुकानावर. तर असंच सपोर्ट करतात. आता मागून काढायला थोडीशी लाज तर वाटते, पण आता काय करणार, पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवल्याशिवाय आपण त्या व्हायरल होऊ नाही शकत, बरोबर का नाही? तर चला कोई बात नहीं, जाने दो, जो होता है वो होने दो. आपण पण लवकरच प्रगती करत राहू, तुमच्या आशीर्वादाने सपोर्ट करत राहा बस. आता ही गाडी अशी आहे, माझी नाही आहे, दुसऱ्याची गाडी आहे, घेऊन आलेलो आहे. आणि आता आपण जात आहे दुकानावर. तर चला मित्रांनो, सगळ्यांनी यायचं आहे आमची भुर्जी खाण्यासाठी दुकानावर. हा तर गाईज बघू शकता जसे की फायनली आता आपल्याला वाजलेले आहेत रात्रीचे काहीतरी साडे दहा. बोल ना किती चायला रे भाई, हे बा दोनशे रुपये घेन भाई, दोनशे रुपये घेन आणि सुट्टे नाही येणार आहे माझ्याकडे.
अरे सुट्टे दे ना. दोनशे रुपये. अरे दे ना, अर्जंट आहे, दे दे, वाटून दे दे. तेव्हा तिथे तेवढे जण आहेत.
आयला रे ते
शैले दादा,
हा.
बाबा हे पैसे तुझ्याकडे किती आहेत?
शैले दादा काय सांगत होते पाय मेसेजवर ठेवता.
हा दोन मिनिटं जरा मित्र, हो हो काय दोन मिनिटं गाईज.
थांबा मा- मित्रांनो.
तर बघू शकता फायनली जसे की गाईज आता आमच्याकडे हे बघा, दाखव ना इकडे, इकडे ना. हा हे दाखव, हे दाखव. तर गाईज आज आमच्याकडे ना बाबू सुट्टे पैसे न्यायला आलेला. बघू शकता कशा कशा प्रकारे पैसे सुट्टे आहेत. ये ना इकडं, इकडं बस. हा हाय, कोण आहे?
फ्रेंड आहे माझी.
खरे का काय? हाय आई शपथ. अरे माहित काय, इकडे व्हिडिओ चालूच आहे हो पाय, युट्यूब वर, युट्यूब वर व्हिडिओ चालू आहे.
युट्यूबला व्हिडिओ चालू आहे.
सेलिब्रिटी जर व्हिडिओ पाहायचा असेल ना तर मग Sachin Bhovar vlog असा आहे, त्याच्यावर सबस्क्राईब करा प्लीज. हा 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 चालेल चालेल, ठीक आहे मित्रांनो. तर हे बघा पैसे सुटे कोणाला पाहिजेत काय? जाम पैसे आहेत भाईकड.
या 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 बेकार ना भाई, बेकार काम सध्या आहे.
या या
चला याचे पैसे आहेत ते काय चौ काय.
या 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 या.
ए भाई चोर, ए थांब, ए पळू नको, ए थांब, अरे थांब, अरे थांब.
चलो
अरे गाइस ये देखो पैसा लेके भाग गया था, बहुत चोरी का माल है इसके पास. चल
ज्यादा नहीं, डेढ़ सौ रुपये होगा.
डेढ़ सौ रुपया.
ज्यादा नहीं, डेढ़ सौ रुपये होगा.
हॅलो गाईज, तर चला finally Finally चोर सापडलेला आहे.
Hello guys, welcome to my new vlog.
फायनली गाईज आम्ही आज काय करत होतो माहित का, पैसे घेऊन पळालेला.
मोठं पैसे चोर, मोठं पैसे चोर.
हा मोठे पण हे बघा कशा प्रकारे पैसे आहेत, अशा प्रकारे आहेत.
या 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 या.
माझे पैसे
आणि इकडे अरे रोहित सर पण व्हिडिओ बनवायला लागलेले आहेत. तर हा दे बाबा, मला पेट्रोल टाकायला उद्याला गाडीत. हा अरे ए साय
तू तू सुट्टे देतो का नाही मला?
हे गाईज बघू शकता कशा प्रकारे पाचशे रुपये घेऊन आलाय, माझ्याकडे सुटे नाही यायला. थांब दे तू, थांब धर.
हे पैसे पडले दहा रुपये.
अरे पण भाई ह्या नोटा मोठ्या आहेत ना.
अण्णा ते हे हे धर तुला, हे दे मला, हे धर तुला, हे दे मला.
दाखव
ए चला गाईज, तर आज आपल्या गाडीतला डिझेल आहे तो पूर्ण संपलेला आहे.
अरे आपण आदली बदली करू, आपण आदली बदली करू.
आज आपण टाकी टाकीची गाडी डायरेक्ट फुल करू, सॉरी गाडीची टाकी डायरेक्ट फुल करू.
गाडीचे टाकी फुल. चला ना मग, व्हिडिओ तर चालू आहे.
तू पण व्हिडिओ काढायला लागलाय काय? खरे काय काय चालेल. तर मित्रांनो चला आता बघू अजून काय होतं.
गाडीत बसायचं काय?
हा तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही भांडी घासतो, म्हणजे एकटाच भांडी घासतो. हे बघा एकदम चांगल्या प्रकारे भांडी घासायला घेतलेत. पण एक गोष्ट सांगू, लोक आम्हाला शेट शेट सांगत आहेत, आणि पहा शेट असा भांडी घासत. हे पहा, हे आमच्या बहिणी आहेत, हे अशा इकडं काय सांगायचं नाही सांगला ते बरं आहे. जाऊ दे, काय नाही गाईज, आपला काम आहे, आपणच केला पाहिजे.
हॅलो गाईज, कसे आहात?
फायनली शैलेश पण आलेला आहे आणि I love you Shailesh. हे बघा कशा प्रकारे. तर ते आपल्या इथं एक कामावर मुलगा तिचे पैसे द्यायचे होते ना, त्याच्यामुळे बोलावलं त्यांना परत. तर थोडा वेळ थांबा, आता काय घरी जाताना भेटू परत. तर आवरून घेतो फटाफट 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 सगळी भांडी घासूच गाईज. ओके, जसं की मित्रांनो आता बघू शकता फायनली जो आमचा दुसरा ड्रायव्हर आहे रोहित भोवर, अशा प्रकारे गाडी शिकवलेला आहे. शैलेशला तर शिकवला आणि बघा आता गाडी चालवत आहे आज तोच. तर मित्रांनो म्हणजे ना काय सांगत होतो रे मी विसरलो रे गाईज. म्हणजे महिन्याच्या एंडिंगला शिकवलेला, पण कसा तेव्हा माहित नाही कसा महिन्याचा एंडिंग आणि महिन्याची स्टार्टिंग एवढी खराब असते ना, काही सांगूच नका. त्याच्यामुळे मग मी गाडीत देत नव्हतो कोणाकडे, फक्त मीच गाडी चालवत होतो. कारण की त्या टायमाला ना खूप म्हणजे ऍक्सिडेंट्स वगैरे होत होते ना मित्रांनो, ते कसा घाबरवत होता बरोबर का नाही त्यावेळेस, त्या-, त्यामुळे मी गाडी कोणाकडे देत नव्हतो. पण आता भावांना दोन्ही दो-, दोघं पण माझा भाऊ आहेत, त्यांना दोघांना पण शिकवलेलं आहे मित्रांनो. तर असाच सपोर्ट असू देस. अं, आता बघा आम्ही घरी चाललेलो आहे अशा प्रकारे.
आणि इकडं भरपूर बिबट्या वगैरे निघत आहेत रात्रीचे. आता ते पुढे आपल्याला थांबायचं आहे साम समजा. तर म्हणजे कशासाठी माहीत का, कचरा फेकण्यासाठी. तिथं कचरा फेकतो आणि मग एकदा जास्त कचरा आला ना का मग आम्ही तो पेटवून देतो, एकदा जास्त कचरा झाला काय. आता व्हिडिओ चालूच ठेवतो, बंद नाही करत, बघत राहा हा. इथं आपल्याला पुढंच थांबायचं आहे कचरा हे करण्यासाठी. आज सॉन्ग पण लावलेले नाही कारण की ड्रायव्हर नवीन आहे ना जरा, मग इकडं तिकडं गलती कुछ हो गया तो देखना पडता है ना सब कुछ, सही की नाही गाईज. तर चला ड्रायव्हर, इथे पुढे गाडी थांबवायची, आपल्याला कचरा टाकायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा ठिकाणी आता आम्ही गाडी थांबवूया. हां थांबव. तर बघू शकता गाईज, गाडी थांबवलेली आहे. आणि या ठिकाणी ना म्हणजे एक सांगायला गेलं ना तर बिबटे वगैरे भरपूर निघतात, तर कोणी जर येसाल तर सांभाळून या. आमची पण इकडं अशी ठा फाटत आहे रात्रीचे, पण काय करू. खोल रे रोहित. हे बघा अशा गाड्या वगैरे आहेत चालू ना, तर रोज तर गाड्या पण नाही. आता रात्रीचे काहीतरी अकरा किती वाजलेले आहेत. हा पकडू काय? हा अशा ठिकाणी आम्ही त्या कचरापेटी केलेली आहे आणि तो आम्ही मग पेटवून देतो मित्रांनो. एकच होती ना फक्त, एकच होती ना. चालेल तर मित्रांनो चला निघूया. अशा प्रकारे रोहित ड्रायव्हर चाललेला आहे. आणि आता घरी खूप थंडी वाजली आणि भूक पण खूप लागली आणि झोप पण खूप लागली. आता काय करायचं, आगे बढ़ना है तो मेहनत तो लेनी पड़ेगी ना मेरी जान, सही बोला की नाही. तर चला आता डायरेक्ट घरीच भेटूया का, इथंच ब्लॉग थांबू का, असं वाटतं इथंच थांबवायला पाहिजे. चालो पहा आमचा माणूस किती जोरात गेलाय, काय माणूस आहे यार. कभी तो धीरे चल दिया करो यार, ऐसे ही हमारे लड़के हैं बहुत फास्ट घूमते हैं. बस मैं अकेला हूँ की मैं एकदम धीरे धीरे से घूमता हूँ गाईज. तर चला आता घरी आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर कधी जर कोणी याल खोळा मोकाळा रोडला तर जरा सांभाळून येत जा, कारण की इकडे कसं आहे माहिती आहे का, बिबट्यांचे बिबट्यांचे कधी म्हणजे आम्हाला पण दोन तीन वेळेस भेटेल आहे म्हणून सांगतो. कारण की आम्ही रोज रात्रीचे आता बघू शकता रात्रीचे किती वाजले दाखवतो तुम्हाला. हे बघा रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत, अकरा वाजून अडतीस मिनिटं झालेले आहेत. असाच आम्हाला रोज टाईम होतो, जेवता जेवता बारा वाजता तिकडं तिकडं करता झोपता करता एक रोजचा आहेच. तर मित्रांनो चला आता इथंच थांबूया, खूप बोललेलो आहे आणि जर काही चुकलं असेल माझ्या आजच्या ब्लॉगचा आजच्या ब्लॉगमध्ये तर मला माफ करा. तर चला मित्रांनो, thank you so much, bye bye.